ते चांगलं मिक्स केले ना तू पण त्याने?
मिक्स कर परत एकदा.
तू नाही केलं? हा.
विसरली मी, विसरली. कोथिंबीर टाकली मी.
नाही, बेसनाला पण लावतो ना वरती.
ते मला पण येतं का, धरायची गरज नाही.
हा, मग तू तुझ्या आईने कर ना मग. आई
हा, आले आले.
कांदा बघ.
हा भात झाला, एवढा भात झाला, आता नको कापू.
बस झालं एवढं खरंच?
हा, लसूण, खोबरं, हावरी म्हणजे सफेद तीळ.
हा बस ना, खरंच बस ना एवढं?
हा, बस बस बस.
आम्ही बनवतोय मासवडी. आज आहे रक्षाबंधन आणि सगळ्यांसाठी मासवडी स्पेशल. मम्मी मासवडी बनवणार आहे. केवढा कांदा कापलाय, बापरे, डोळे बघा माझे. इथे लसूण घेतलाय, खोबऱ्याचा किस घेतलाय, इथे सफेद तिळे, धणे आणि हा सगळा कांदा. आज मासवडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
जवळजवळ 12 ते 15 माणसांसाठी आज मासवडी बनणार आहे. इथे पप्पा पण लसूण सोलायला मदत करत आहेत.
काय करते आई?
मी कांदा हलवते आता, जरा हावरी भाजायला घेते. ही हावरी भाजायला घेते. हा, सफेद तीळ,
हावरी म्हणजे सफेद तीळ आणि त्याच्यामध्ये काय टाकलंय थोडंसं धने टाकले.
धने टाकलेत, चव यायला आपली थोडीशी. माझी हावरी भाजून झाली, आता मला खोबरं भाजायचं.
खोबरं किसून घेतलेस का?
खोबरं किसून ठेवलं होतं ग मी काल. कमी पडेल का ग? मला तर एवढं पाहिजेच.
सगळं पाहिजे ना?
मग
किती वाटा येते खोबरं?
3 वाट्या आहेत मोळे, एवढ्या मोठ्या मोठ्या. भाजून घ्यायचं, जास्त जाळायचं नाही याला, तेल वगैरे काय टाकायचं नाही,
गवळा गवळा भाजायचं.
फक्त थोडं लालसर करायचं. ही हावरी आहे, खोबरं भाजले, हावरी भाजली, आता लसूण घेतलाय.
आई, मासवडी कोणी शिकवली का तुला?
मी माझ्या आईकडून आणि माझ्या चुलतीकडून शिकले.
तुझ्या चुलतीने शिकवली.
आम्ही असं लहान असायचं ना, त्या मग बसायचं आम्ही, हे काय करायचं ते काय करायचं. मग आम्हाला ते खायच्या आधीच खूप हे व्हायचं, चला आम्हाला मासवडी खायची, मासवडी खायची.
आता ही हावरी भाजली, खोबरं भाजले, लसूण, हा कांदा. आता शेंगदाणे भाजायचे, पण मी शेंगदाण्याचा कूट टाकते ग. जाऊ दे, हा कूट बनवलाय हा अर्धा अर्धा तो मी घेते आता.
कुठ? अर्धा अर्धा.
एक एवढा कांदा भाजून झालाय. शेंगदाणे भाजाय कुटे म्हणून मी कूट घेतलाय बरं का आता.
शेंगदाण्याचा हा जरा जाडसर केलायस ना?
हा हा, थोडा जाडसरच आहे. आता हे सगळं भाजून झालंय. आता मी मिक्सर मध्ये वाटायला घेते.
अच्छा, काय बारीक करून घेणार खोबरं?
खोबरं, लसूण, हावरी, पहिली हावरी करते.
हा. अच्छा
इथं साईडला घेते.
अच्छा, खोबरं लसूण आणि सफेद तीळ बारीक करून घेणार ना?
हा, मी हावरीच थोडं जाडसर ठेवायचं,
जास्त बारीक नाही, जर थोडं जाडसर जाडसरच वाटायचं ना? म्हणजे एकदा दोनदा फिरवून असं.
एकदाच फिरवायचं.
अच्छा, एकदाच. हे पण असं. अच्छा, एक एकदा फिरवून ना, एक थोडं जाडसरच ठेवायचं.
जाडसर करते.
हम्म.
तेल टाकले,
हा,
आता हलवून घेते सगळं. हे झालं, कांदा थोडा लाल होते, घेऊ का मध्ये?
थोडासा गुलाबी लालसरच करायचा ना फक्त.
हा, ते या कढईत कधी लवकर नाही होणार त्याच्यात.
हा, घे आता मध्ये घेऊया सगळं ना बाहेर. हम्म.
जिरं, मोहरी, धना पावडर, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आहे, हा संडे मसाला आहे, ही लाल तिखट आहे. तेवढं सगळं मी आता पहिलं फोडणीला तेल टाकते.
ए, भूक लागली रे. भात आहे ना?
पोहे खा.
भात भात खायला.
मोहरी, जिरा, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला. आता एवढं सगळं टाकावं लागेल ना, लय पण नको. हा संडे हे कांदा लसूण मसाला, हे लाल तिखट, एवढे सगळे मसाले टाकले. आता हे सगळं हलवायचं.
लागणार.
हे सगळं मसाले टाकून कांद्यामध्ये आता मीठ राहिलं टाकायचं, मीठ टाकते
हम्म.
2 चमचे, बस झालं.
अरे.
हा बोल, काय बोलते तू?
दे मला मसाले, ते कूट दे सगळे. आता हा शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचं कूट टाकणार ना?
हा.
आता सगळं एकत्र करणार आहेस ना?
हा.
सगळ्या मसाल्यांमध्ये सगळं एकत्र करणार. आता हे मिक्स करणार ना?
सगळं मिक्स करणार. आता याच्यात मी सगळे मसाले टाकले, ते सगळं मिक्स करणार. आता याच्यात वरून कोथिंबीर टाकणार, लसूण. आता मी खोबरं कढईत टाकत नाही, मी सगळं आता कढईत मिक्स करायला घेते. काय गरज नाही आता खोबऱ्याला.
नंतर ते सगळं करून ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स करणार ना, जरा गरम करून.
झालं गरम.
झालं ना? हलकं हलकं फक्त मिक्स करायचंय ना?
हा, जास्त नाही.
हा, म्हणजे मसाले लागले पाहिजे आणि ते सगळं होत नाही ना.
मिक्स कर.
परत इथंच मिक्स कर मग आता. तू काय सारणाच्या पुऱ्या खाते का? मम्मीने केल्या? कधी केल्या ग आई सारणाच्या पुऱ्या?
अरे कालपासून मी वरडते, तुम्ही कोण ऐकतच नाही.
काय सारणाच्या पुऱ्या खायला?
मी सांगते तुम्ही हॉटेलमध्ये जाऊ नका. मी सारण्याच्या पुऱ्या केल्या, कुरडई पापडी काढून ठेवलं, आल्यावर तळायचं आणि कुरडई पापडी पुरी खायची आणि मसाला भात खायचा.
पण आम्ही कुठे गेलो? हॉटेलमध्ये.
तुम्ही गेले हॉटेलमध्ये, आले खाऊन बाहेरच, आणि घरातलं आहे तसंच पडले थप्पीला.
आणि काय केलं?
कमी गोड आहे, छान आहे.
चांगलं आहे. आईने सारणाच्या पुऱ्या केल्या.
ते पांगव जरा त्याला, कुठे जरा
दाखव. बघ. कसलं सारण असतं ग आई हे?
तांदळाचं.
हा.
तांदूळ तांदूळ आहे ना, धुवायचे, भाजायचे, वाटायचे आणि हे करायचं, त्याच्यात गुळ मिक्स करायचं.
हा. अच्छा, गुळ.
गुळ.
अच्छा, तांदळाच्या सारणाच्या केल्या.
तांदळाचं सारण भाजायचं आणि मिक्सरमध्ये जाडसर करायचं.
हा.
नंतर कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये थोडं तूप टाकायचं गुळ विरघळायला. गुळ विरघळला की त्याच्यात तांदळाचं सारण टाकायचं, त्याला विलायची सुंठ टाकायची आणि थोडी खसखस खसखस टाकायची, मिळवायचं गुळामध्ये आणि मग ते लाटायच्या पुऱ्या.
म्हणजे ते सारण करायचं आणि त्याचे. हा. हम्म. आणि मागच्या वेळेस केलेल्या त्या राळ्याच्या होत्या ना?
पण आरसासारखं आहे बघ.
हा, त्या
अनारसे सर्व.
अनारस ना? अगं पप्पा पण बोलले होते, पण काय
कसे आहेत ग? मस्त आहे, मस्त आहे.
छान आहे, गोड आहे.
कालपासून सांगते तुम्हाला. अरे तुम्ही, मी किती त्या धनश्रीला फोन केला, तुला फोन केला, मी भाताला मसाला वाटून ठेवलाय, फरसबी आणून ठेवली.
मी
अरे तुम्ही सांगा मला, मला फक्त भात करायचा आहे, बाकी सगळं तयार आहे. कुरडई पापडी तळायची होती आणि भात करायचा होता.
काय ग कळत नाही. आणि हॉटेलमध्ये जेवायला गेले,
माझ्या वाट्याची एक खाल्ली मम्मी.
तिने तिच्या वाट्याची खाल्ली, मी पण माझ्या वाट्याची खाणार आहे.
आणि आले.
बाकीच्यांना प्रत्येकाच्या वाट्याची दे, तुझ्या सारणाच्या पुऱ्या संपून जाते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं ना.
आता हे सगळं मिक्स करते. हे सारण झाले याचं मासवडीचं. याच्यात सर्व प्रकारचे मसाले टाकले आणि आता मी ते मिक्स करते. मिक्स झाल्यानंतर मी पीठ हटवायला घेते.
बर,
कशी आहे पुरी?
काय ग, नाना कधी येणार आहे?
मस्त आहे रे. वाव, मस्त आहे,
स्वयंपाक झाल्यावर येऊ दे बाई आता.
छान आहे.
कशी आहे पन्ना पुरी? चांगली. आईने सांगितलंय प्रत्येकाने प्रत्येकाच्या पुऱ्या खायच्या, एक एक.
कळलं? सगळ्यांनी सगळ्यांच्या वाट्याची एक एक पुरी खाऊन टाकायची, आईच्या पुऱ्या फिनिश करायच्या, सोपेल ती आपल्याला सगळ्यांना. यांच्या पिढीनंतर आपल्या सारख्यांचं काम नाहीये, त्यांची पिढी झाल्यावर आपल्याला हे पदार्थ खायला मिळणार नाही.
अगं आमचं खाणं काय आहे? पोळी, पुरी, मासवडी, मसाला भात, कुरडई, पापडी, हे सगळं आम्ही हे आमच्या घरातलं खातो.
काय झालं काय तुला एक खायची ताई?
ए ताई बघ, सगळ्या पुरी खातात आहे, तुला पण तुझ्या वाट्याची एक पुरी खायला लागणार आहे.
माझ्या वाट्याची एक पुरी ठेवायची आई, माझ्या वाट्याची एक पुरी ठेवायची, मला चहा बरोबर खायची आहे.
हो, एवढ्या माझ्या छान पुऱ्या बनवल्यात मी.
मला एक पुरी हवी आहे. एक नंबर पुरी झाली आहे मस्त.
काय माझ्या पुरींची वाट लावली तुम्ही.
एक पुरी माझ्यासाठी ठेवा. आई, कशाची बनवली आहे ही?
सारणाची.
ए ते राळ्याच्या सणाची तामस लागते ना तांदळाची याची.
राळे म्हणजे काय बाय the way?
राळा पण एक प्रकार आहे छोटा राजगिऱ्यासारखा असतो, पण ह्या तरी तांदळाच्या मस्त झाल्या.
मम्माला दे.
आई, एक नंबर, मला चहा बरोबर पाहिजे.
भारी झाले, ऐकच मस्त झाली.
आता मला काय बसवत नाही, उभं राहत नाही तिथं.
आई, मला टिफिनला एक दे.
बस ना तुझा. एवढा परातभर झालंय बघा, परातभर.
सारण पण छान लागतं खायला.
हा मस्त लागतं सारण. कोथिंबीर टाकायची ना आई त्याच्यावर?
हा ग. आता हे ना आपल्याला मासवडीचं बेसन करायचंय.
ते तेल.
मासवडी बेसन. आता मी तेल टाकते.
जिरं टाकते बेसनाला. पुढे टाकले, हातानेच टाकले बाई.
असू दे ना मोहरी. काय काय लोक ना कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण वाटून घालतात.
तसे पण करतात, पण आम्ही नाही करत तसे.
आपण जास्त करून लाल मिरची पावडर आणि हळद.
माय पहिल्यापासून लाल मिरचीमध्ये. हे लाल तिखट आहे. थोडं दाना टाकते, जास्त नाही टाकत. त्याच्यात पाणी होते. बस 4 कुठे होती एवढं.
त्याला उकळी आली का मीठ घालायचं ना?
लगेच टाकी ते मीठ. आता मी मीठ टाकले हा.
हा.
बस. आता गावाला बनवले ते मे महिन्यात मास.
कधी गावाला?
आता मे महिन्यात बाजार आला होता कार्यक्रमाचा, तर थोडे पीठ हटते.
आता उकळी आल्यावर पीठ हटायचं. त्याला उकळी आली ना, एका हाताने पीठ सोडायचं आणि एक लाटण्याने करायचं.
आणि लय भारी असायची बाई बनवायला. काय काय कसं कसं ते आपल्या बाबाला मासवडी पोळ्या वगैरे सगळं आवडतं ना. हे मासवडी हा पदार्थ आपल्या घरामध्ये फार महिन्याला व्हायचा, महिन्याला. पोळ्या तर सणाला व्हायच्याच व्हायच्या पण.
गॅस फास्ट ठेवायचा ना हे करताना.
हा मग ते हे नाही ना बाई. आपण आमटी थोडीच बनवू बरं का.
हा रस्सा ना,
हा अगं कोण खात नाही एवढं ते, वड्या खात्यात भाकरी संग. मासवाडी मासवडी केली का चपाती करायची असते, चपाती मासवडी संग भारी लागते.
उलट भाकरी चांगली लागते.
एकदा उमेश नानाला मासवडी करून दिली, आठवतं का तुला? तू होती का?
हो ना, एकदा ते हे पण दिलेला, त्याचा व्हिडिओ बनवला होता फुरमोलचा.
ते यालाच करतात बीजाला आंबील फुरमोल. मग मगाशी कसा हात पळत होता.
हात दुखतो आहे ना.
आता एकदम घट्ट झालं ना?
असंच करायला लागत.
तरी किती पीठ बसलं ग अंदाजे?
चांगला अर्धा किलो बसलं.
अर्धा किलो साचवाच बसलं ना?
1 किलो दळून आणलेलं.
म्हणजे अर्धा किलो बसलं असेल आरामात.
आराममध्ये.
झालं. आता मासवडी वळायची आणि आमटी करायची. काय तेल घालायचं असेल ना?
आता मी तेल टाकते, थोडं पाण्याचा शितोडा देते.
पाण्याचा शिंतोडा.
हो, थांब जरा 5 मिनिटं जरा हलू दे मला तेलात. ते
दम लागते पूर्ण ते वळता वळता.
हे बघ, आता मी झाकण ठेवते.
झाकण ठेवायचं, गॅस स्लो ठेवायचा.
आता गॅस कमी केला.
बघ, ओटा किती भरला.
ते राहू दे जरा. हा?
घे बाबा.
दिसतंय सारण या बाजूला.
थांब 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 थांब, तिकडेच घे, तिकडेच घे, तिकडेच घे. हाय घे तिकडे जरा. हा.
बस, सारण आज भारी झालं, मासवडी भारी झाली पाहिजे. सारणाला कोणा संग बोलतोय? ते चांगलं मिक्स केलेलं तू आणि त्याने.
मिक्स कर परत एकदा.
तू नाही केलं हा.
विसरली मी, विसरली. कोथमीर टाकली मी.
नाही, बेसनाला पण लावतो ना वरतून.
खालून.
खालून टाकी त्यात ग. आपण नाही बाबा हे केले ना.
दुसऱ्याला.
दुसऱ्याला करायला पाहिजे.
मम्मी कशी, तू कशी?
इथं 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 धर फक्त. हा. ते मला पण येतं ग, धरायची गरज नाही.
हा, मग तू तुझ्या आईने कर ना म्हणजे.
आता एक तर केली ना.
अरे.
Thank you.
Thank you बोलले, thank you बोलते वडीला.
वडीला वडीला वडीला
बघा आमच्या आई वडील thank you तुटली नाही म्हणून वडीला thank you बोलते. ग्रेट आहे.
लागतं जरा.
टेन्शनचं काम आहे ना. कशाचं काम आहे?
टेन्शन घ्यावं लागतं, काळजी न घ्या करायला लागतं. असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. कधी नवस बनवतो आपण, थोडी रोज करतो. आमच्या बाबाला तर रोज दिली मासवडी तरी काय
पण पचली पाहिजे ना ग रोज.
खात ते. ते त्या मे महिन्यात मासवडी केली आहे ना, ठीक आहे म्हणलं बाबा.
नाही येत त्याच्यामुळे.
अगं आपला वाटा पडतो बाहेर, काय करायचं त्याला. चिरायचं नाही पाहिजे पीठ.
बघा बाकीचे लोक किती थोडं सारण भरतात आणि आमच्या मम्मीने किती सारण भरलेलं आहे बघा. फुल ऑफ सारण भरलेली मासवडी, जास्तीत जास्त सारण.
काय काय लोक नुसतं त्या पिठाला चिकटू त्यात, झालं त्यांचं.
हा फक्त एक लेअर द्यायची.
हा.
तू कर कर आरामात आरामात. कला है कला बॉस, हुनर है ये.
मराठी लोकांशिवाय आहे का नाही.
साईडला
आई, तू हिला नाही thank you बोलली.
<laughs> बोलू काय?
बोल तिला. तुटली नाही ना, तिला पण thank you बोल.
Thank you आली म्हणून. काय आता काढायचे
पाणी घातलं का त्यात? बेसन ज्याच्यात तापवलेलं त्याच्यात पाणी घातलं ना, आणि ह्याच्यातच हेच पाणी आता आपण आमटीला वापरणार ना?
आमटीला वापरायचं. आता मी आमटी टाकते. कढई घेऊ दे मला, थांब.
आता तू हे पाणी काढून घेतलंय ना, हे ते पाणी, आणि आता आमटी टाकणार.
आता मी आमटी टाकीते. जिरं, मोहरी, लाल तिखट, हा संडे मसाला मधल्या वाटीतला, हा संडे मसाला, संडे नाही कांदा लसूण मसाला आहे. आणि याच्यामध्ये मिक्स संडे मसाला.
आपण पुरणपोळीची आमटी वगैरे करतो तशीच करायची.
सेम तसंच, काहीच बदल नाही त्याच्यात.
पुरणपोळीची कटाची आमटी करतो ना, तशीच करायची.
हा, ही हळद, ही धना पावडर.
आणि ते बेसन हाटल्याचं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, आहे ना?
हा घाल.
आणि वाटण
आता वाटण घालते. बघ मी कसं वाटण शिजवते.
फ्रीजमध्ये ठेवले तू ना वाटण करून, आठवडाभराचं करते ना?
अगं काल म्हणलं आता तुम्ही यायच्यात भात वगैरे करावा.
आता हे कालच करून ठेवले भातासाठी वाटण, मसाले भातासाठी वाटण केलेलं, पण आम्ही हॉटेलमध्ये जेवून आलो.
हा मग आमचं जेवण तसंच राहिलं. आम्ही पुरी भाजी केली ती पण पडली.
कांदा खोबरं,
कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आल्याची 2-3 पानं, कढीपत्त्याची 2-3 पानं, बस का आमटी.
आलं.
नको लय वतून द्यायला नाही का हे बघा पातळ होईल.
आता हे परतून घ्यायचं आणि ते पाणी ओतायचं ना.
कसं आहे ना, सगळ्याला कष्ट लागत. आता एवढी कोण रखड घेणार पण नाही बाई. घेऊ शकतात का अशी रखड?
घेते, हॉटेलमध्ये मिळते.
हा आम्हाला वाटण तवा आम्ही करून खातो. दिवाळीला केल्या, यात्रेला केल्या. आमटी कशी आहे संध्याकाळच्या पुरतीच करायची. परत मग पडलं शिळं राहिलं खा बाई तू एकटीच.
बस झालं, लय वर झालं आता.
आई बघ एवढी कापू का माप बघ, दोन दोन बोट एवढी.
थांबा आले.
बघ एवढी एवढी पाहिजे ना.
हा हा हा, बस बस बस. आता त्याच्या मुठी नको धरू, कमी धर थोडी लागल. आता एक काम करते, तुटक तुटक तुला ताट देते मी. वड्या काढून ठेवायला ताट देते.
म्हणजे वडी अशी कापताना झुमका पाहिजे.
वड्या कशा ठेवायच्या तुला दाखवते मी.
आम्ही ठेवते ना, तुझ्या लहानपणापासून बघितलंय बघ.
उभ्या ठेवायच्या, पहिला असा राऊंड मारायचा.
अरे बघ, ती ऑलरेडी तुटली तुटली होती बरं काही नाही, नाहीतर परत मला बोलली तू तोडलीस.
हा, आणि आता हल्ला धुवचे. आता
इथे ती thank you बोलली वड्यांना. टाकू.
आता हा मसाला मी परतून घेतलाय चांगला. टाकू का? हे गरम पाणी केले आमटीसाठी. आता हे आमटी टाकली. थोडी बनवायची, लय बाई शिळी नको पडायला. हे बघ, आता वरून तो मासवडी कापली ना, त्याचा बापूस टाकायचा. झाली आता आमटी तयार. सगळ्याला मीठ भरपूर टाकले, आमटीला थोडं कमी टाकते.
बघा पूर्ण ताट भरलेलं आहे मासवडीचं. मासवडी रेडी.
बघू ग, मला दाखव.
घे तुझी मासवडी.
छान झाली का ग पोरींनो माझी मासवडी?
हा मस्त भारी झाली आई, मस्त झाले.
कशी झाली? छान वाटते ना? भरगचीत.
हा एकदम सारण एकदम भरून भरून भरले.
हा,
या मासवडी खायला.
वरून जरा कूट टाकते. हा मासवडीचा.
आता हा हे सारण टाकलंय ना आपण.
हा, सारणाचा.
चला, आमटी पण तयार झालेली आहे. मंडळी, अशा पद्धतीने आईने मासवड्या बनवलेल्या आहेत. गरम गरम बाजरीची भाकरी, मस्त अशी मासवडी आणि रस्सा, त्याबरोबर कांदा आणि लिंबू, अगदी स्वर्गसुख. या रश्श्यामध्ये मासवडी छान चुरून खायची आणि त्याबरोबर बाजरीची भाकरी अगदी अप्रतिम लागते हो. तर मंडळी, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही रेसिपी आवडली असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. राम राम मंडळी, बाय बाय.